पुण्यातील बिबवेवाडीत इयत्ता 8वीमध्ये शिकणाऱ्या एका कबड्डीपटू मुलीचा नात्यातीलच तरुणाने खून केल्याची घटना घडली आहे. क्षितिजा अनंत व्यवहारे असं या मुलीचं नाव असून ती कबड्डी खेळाडू होती. क्षितिजा तिच्या मित्रमैत्रिणींसोबत यश लॉन्स परिसरात कबड्डीचा सराव करत असताना संबंधित तरुण आणि त्याचे साथीदार या ठिकाणी आले. यावेळी दोघांमध्ये वाद झाला. त्यानंतर त्याने सोबत आणलेल्या कोयत्याने तिच्या गळ्यावर एकामागे एक असे सपासप वार करत निर्घृण पद्धतीने खून केला आहे. यावेळी तिचं धडापासून मुंडकं वेगळं करण्याचा प्रयत्न केल्याचं पंचनाम्यातून समोर आलं आहे. दरम्यान या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून या मुलीची हत्या होत असताना या ठिकाणी लहान मुले कबड्डीचा सराव करत होते, तसेच नागरिक व्यायाम देखील करत होते. ही घटना एकतर्फी प्रेमातून झाल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे.
ही मुलगी हिच्या मैत्रिणींसोबत इथं फिटनेससाठी आली होती. इथे त्यांचे कबड्डीच्या नंतर प्रॅक्टिसबरोबरच इथे यांचे फिटनेसचे क्लासेस चालतात. तर ही मुली इतर मुलींसोबत इथे उभी असताना तिच्या ओळखीचा आहे हा नात्यातीलच शुभम भागवत म्हणून आहे, ऋषिकेश उर्फ शुभम भागवत. तो त्याच्या दोन मित्रांचा मोटरसायकलवरून आला आणि त्याने तिच्यावर कोयत्याने आणि चाकूने वार केलेले आहेत. त्या दोघांनी देखील या सगळ्या प्रकारामध्ये त्याच्याबरोबरीने वार केलेले आहेत. त्यानंतर तिच्यासोबत ज्या मैत्रिणी होत्या त्यांना धमकावून नंतर ही लोकं पळून गेलेली आहेत.
या प्रकरणी 3 संशयितांना पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलं असून मुख्य आरोपी आणि त्याचे साथीदार अद्याप देखील फरार आहेत. तर आरोपीच्या शोधासाठी पुणे पोलिसांचं पथक तयार आहे.